डाळ आणि तांदळाचे अप्पे खाऊन कंटाळलात तर चला मग आज आपण अगदी भन्नाट अशा चवीचे झटपट बनणारे स्वीटकॉर्नचे अप्पे बनवूयात. तर यासाठी स्वीटकॉर्नचे दाणे अगदी धारदार चाकूच्या मदतीने वेगळे करून घेतलेले आहेत. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी जाडसर भरड वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये दीड वाटी रवा घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही रवा बारीक किंवा मोठा सुद्धा वापरू शकता. त्यानंतर स्वीटकॉर्नची जाडसर भरड, अर्धी वाटी दही, दही जास्त आंबट नसावं. त्यानंतर ना एक वाटी पाणी घालून हे मिश्रण अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर ना अर्ध्या तासासाठी हा रवा भिजत ठेवलेला आहे. अप्पे करताना तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या अगदी बारीक कट करून वापरू शकता. अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता की रवा अगदी छानपैकी फुललेला आहे. त्यानंतर या ठिकाणी मी बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली सिमला मिरची घेतलेली आहे. तसेच स्वीटकॉर्नचे अख्खे दाणे सुद्धा या ठिकाणी वापरलेले आहेत. एक चमचा जाडसर वाटलेल्या हिरव्या मिरचीची पेस्ट, एक चमचा जिरे, चवीसाठी मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घालू शकता. गाजर सुद्धा या ठिकाणी तुम्ही किसून वापरू शकता. हे मिश्रण अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालूनच हे मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर शेवटी या ठिकाणी मी अर्धा चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे. बेकिंग सोडा या मिश्रणामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा आहे. मिश्रणामध्ये बेकिंग सोडा घातल्यानंतर मिश्रण जास्त काळ फेटायचं नाही किंवा जास्त वेळ ठेवायचं नाही. यामुळे काय होतं, आप्पे जे असतात ते आप्पे फुगत नाहीत. त्यानंतर ना आप्पे पात्र अगदी चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आणि गरम झाल्यानंतर त्याच्यावरती तेल घालून घ्यायचं. आप्पे पात्राला तेल लावून झाल्यानंतर ना यामध्ये छोट्या छोट्या आकारामध्ये आप्पे घालून घ्यायचे आणि पाच ते सात मिनिटांसाठी झाकण लावून अगदी मंद गॅसवरती हे आप्पे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की अगदी ह्या आप्प्यांना सुंदर आणि अप्रतिम असा कलर आलेला आहे.
सकाळच्या वेळी घाई गडबडीत तुम्ही हे पटकन बनणारे अप्पे पौष्टिक असे लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. आणि हे झटपट बनणारे स्वीटकॉर्नचे अप्पे भन्नाट अशा चवीचे लागतात. त्यामुळे ही रेसिपी तुमच्या घरामध्ये जरूर बनवा आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की शेअर, सबस्क्राईब तसेच कमेंट करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.